राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून पारनेर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक एकवीसशे रुपयांचा दर मिळतो. अखेर बांगलादेश, दुबई, कतार, सिंगापूर कांदा निर्यात ही आता पूर्ववत झाली असून कांद्याला सध्या आठशे पन्नास ते तेराशे रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव भेटत असून खरीप कांद्याची लागवड यावर्षी घटलेली आहे. पारनेर बाजार समितीसोबतच लासलगाव बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, येवला असेल, नाशिक असेल, पुण्याचं गुलटेकडी मार्केट असेल, मुंबईचं वाशी मार्केट असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. पहा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी पारनेर, आवक झाली बघा सहा हजार पाचशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी तीनशे रुपयांनी, जास्तीत जास्त दर मिळतोय पारनेर बाजार समितीमध्ये कांद्याला एकवीसशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी शिरूर, आवक दिले बघा एक हजार पाचशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीनशे रुपयांनी, जास्तीत जास्त बाजार मिळतोय शिरूर बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती जर का पहिली ती म्हणजे त्या ठिकाणी सातारा, आवक झाले या ठिकाणी तीनशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय एक हजार रुपयांनी, जास्तीत जास्त दर मिळतोय सातारा बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी धाराशिव, आवक झाली बघा ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय अकराशे रुपयांनी, जास्तीत जास्त दर मिळतोय धाराशिव बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी ओतूर, आवक झाली बघा आठ हजार नऊशे छत्तीस क्विंटल, विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते. कमीत कमी दर मिळतोय अकराशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय ओतूर बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती जर का पाहिली ती म्हणजे त्या ठिकाणी राहता, आवक झाली बघा सहा हजार दोनशे चौतीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चारशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय राहता बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती जर का पाहिली ती म्हणजे त्या ठिकाणी कोपरगाव, आवक झाली बघा चार हजार सातशे चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय कोपरगाव बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी पुणे पिंपरी, आवक झाली बघा फक्त तीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती जर का पाहिली ती म्हणजे त्या ठिकाणी मंगळवेढा, आवक झाली बघा फक्त सात क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय दोनशे रुपये, जास्तीत जास्त बाजार मिळतोय मंगळवेढा बाजार समितीमध्ये एक हजार रुपये प्रति क्विंटल. बाजारभाव हे मंगळवेढा बाजार समितीमध्ये अक्षरशः घसरलेले आहे. यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी रामटेक, आवक झाली बघा छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय एक हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळतोय रामटेक बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल.